स्टेशनवर आलो, इथं कोणाची इतकी जोरात भांडणं लागली. तर ही कार्यकर्ता आमचं बॅगा डोक्यावरती घेऊन का जोर जोरात पळतायत? तर इथं बघा, इथं जोरात पळतायत, पण आता इथं आमचा कार्यकर्ता यो डोक्याला हात लावून खाली काय बरं शोधतोय? चला, तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्लॉगमध्ये मिळणार आहेत, त्यामुळे हा Vlog शेवटपर्यंत नक्की बघा. तर जय शिवराय मित्रांनो, पहाटे उठून आपण निघालो भोपाळसाठी. कंपनीकडून आपल्याला फ्री इव्हेंट होता, तर आपण निघालेलो आहे भोपाळच्या ट्रिपसाठी. बघू शकता एकदम कडक ऊन आहे. या उन्हात सगळी माणसं एकदम मस्तपैकी फॅन लावून झोपली असतील. तर आपण आता बसलो आहे बसमध्ये. आल्याला आपल्याला बस मिळाली. इथून आता आपण निघालो आहे पुण्याला. इथून जाणार आपण स्वारगेटला. तर बघू शकता बसमधून बाहेर नजर गेली तर इथं पैसे कमवण्यासाठी लोकं किती कष्ट करतात. एका एका बस मागं लोकं फळं देत आहेत. तर मित्रांनो, खरंच मी माझ्या स्वतःला नशीबवान समजतो की the success वेवसारखा प्लॅटफॉर्म मला मिळाला की त्याच्या मदतीने मी घर बसल्या चांगल्या प्रकारे प्रॉफिट जनरेट करतो आहे. तर असंच हा प्रवास इथून माझा स्टार्ट होतो आहे. याच्यानंतर पोचलो मी डायरेक्टला स्वारगेटला. तर स्वारगेटवरती पोचल्यानंतर तर मला जायचं होतं हडपसरसाठी. तर हडपसरसाठी मला शोधायची होती रिक्षा नाही तर बस. तर त्याच्यानंतर मला मिळाली रिक्षा. रिक्षावर मध्ये बसून आता मी निघालेलो हडपसरसाठी. तर हडपसरला आलो आहे तर आपल्या एका खास व्यक्तीची आपण भेट घेतली नाही असं कधीच होणार नाही. तर आता इथून डायरेक्ट आपण निघालो आपल्या त्या खास व्यक्तीची भेट घेण्यासाठी. तर ती खास व्यक्ती कोण आहे ते तुम्हाला बघायला मिळेल, त्यामुळे हा Vlog शेवटपर्यंत नक्की बघायचा. इथून आपण डायरेक्ट त्या खास व्यक्तीच्या भेटीला निघालेलो आहे. तर आपण त्या व्यक्तीजवळ आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता आपली खास व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून डायरेक्ट श्री स्वामी समर्थ आहेत. स्वामींची माझी पहिली भेट ही स्वारगेटमध्येच झाली होती. त्याच्यानंतर माझा खरा प्रवास सुरू झाला तो the success वेवचा. याच्यानंतर इथे आल्यानंतर एकदम प्रसन्न वाटलं. स्वामींचं दर्शन घेऊन मी निघालो डायरेक्ट हडपसरच्या दिशेने. तिथं आपले गोविंद शेठ आपल्याला न्यायला येणार होते. बघू शकता पुण्याची गर्दी, पूर्ण गर्दी होती. इथं दोन ते तीन तास गोविंद शेठची वाट बघत होतो. त्याच्यानंतर आपले गोविंद शेठ उगवले. त्याच्यानंतर आपण गोविंद शेठच्या घराकडे निघालो. गोविंद शेठचं कारण होतं कपडे घेत होतो. दहा दुकानं फिरले तरी कपडे काय पसंत पडले नाहीत. तर असं म्हटलं इथून डायरेक्ट आपण गोविंद शेठच्या घरी गेलो मस्तपैकी.
म्हणजे हिरो हे असं फेकू शकते तर मला डबल गेम माझ्याकडे येऊ शकतो आणि अशी गेम फिरू शकतो.
घरी गेल्यानंतर डायरेक्ट आम्ही डाव मांडला उनोचा.
म्हणजे अशी चाललेली का अशी फिरू शकतो बरं का. परत आता काही
हे हे ह्या पाचने का?
हा ते फरक बरं का. जाऊ का हे आहे का समोर तिकडे बघा, हे जे आहे का समजा अं,
बघतोय.
स्टॉप गेम.
हा ही ही मी टाकलं बरोबर.
हम्म.
हा डबल गेम असं फिरलं बरोबर.
हम्म.
विजयनी डबल ही टाकलं तर तू गेम खेळायचा नाही, डायरेक्ट समोर गेम खेळायचा.
हम्म. चालेल चालेल.
म्हणजे जो पुढचा आहे का विजयच्या स- विजयच्या तो स्टॉप होणार बरोबर.
याचं काय?
आता हा ओके आणि आता पिवळा टाक टाकलं.
असंच नाही मी होतलं काय ना.
हा म्हणलं तू काय म्हटलं? ते कसं झोपतंय?
स्टोरी नको बरं का एवढ्यासाठी टाकाय टाकले.
स्टोरी नको, स्नॅप काढ.
चला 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 चलो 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 चलो.
करावं का असं असंच करावं लागेल.
मस्तपैकी इथून फ्रेश होऊन आम्ही निघालो पुणे रेल्वे स्टेशनला, कारण आम्हाला तिथूनच होती मनमाडची ट्रेन. ट्रेनमध्ये बरोबर गेलो टायमिंगवरती, पण ट्रेनमध्ये जाऊन आता आमचे काम काही जागा शोधणं, तर आम्ही जागा शोधायला सुरुवात केली. हॅलो, हा कसं आहे समर शेठ? शेट मिळाल्यानंतर माणसं ग बसतात, पण आम्ही ग बसल ते आम्ही कुठलं. गोविंद शेठची चप्पलच लपवून टाकली. सगळ्या लोकांना माहित आहे चप्पल कुठं आहे, गोविंद सोडून. बघू शकता समर शेठ सुद्धा मागून Vlog करतात आणि इथं गोविंद शेठची झाली हवा टाईट. मागं पुढं वर खाली सगळीकडं बघितलं, पण चप्पल काय त्यांना सापडलीच नाही. तर शेवटी तुम्हाला सांगतो की आम्ही नेमकी चप्पल लपून ठेवली तरी कुठे होतं. त्याच्या आधी बघा ही आमची रिॲक्शन. हे बघा चप्पल, इथं बॅगच्या मागं चप्पल लपून ठेवली होती. शेवटी दमून झोपले. एवढे सगळे कांड करता करता आम्ही शेवटी पोचलोच मनमाड स्टेशनला, कारण मनमाडवरूनच आम्हाला डायरेक्ट भोपाळला ट्रेन होती. रिझर्वेशन सुद्धा करून ठेवलं होतं. तर आता बाराला ट्रेन होती, त्यामुळे सगळेजण म्हणले की जेवण वगैरे करून घेऊया. तर काही लोक व्हेज खाणारी होती, तर काही लोक नॉनव्हेज खाणारी होती.
व्हेज साठी हे चांगलं आहे ना
मस्तपैकी एक हॉटेल बघून आम्ही सगळे जेवायला आलो. तर काही लोक व्हेज खाणारी होती, तर काही लोक नॉनव्हेज. तर आम्हाला हे माहीत नव्हतं की दोन्ही इथे मिळते, त्यामुळे काही लोक व्हेज खाणारी दुसऱ्या हॉटेलमध्ये गेली, बाकी आम्ही इथे आलो.
आणि कोण आहे व्हेज? तुम्ही व्हेज आहे?
नॉनव्हेज.
नॉन व्हेज. तुम्ही व्हेज आहे? Non veg. Non veg, non veg, veg. तीन जण व्हेज. तुम्ही नॉन व्हेज. इकडे बस, इकडे बस. एकटाच व्हेज, एकटाच.
जेवण आल्या आल्या काही लोकांनी लगेच चालू केलं, तर काही लोक स्नॅप काढत बसले. जेवण पूर्ण झालं, मस्तपैकी पोटभर जेवलो आणि निघालो आम्ही आमच्या मार्गाला.
त्याचे दोन घरात गेले, माझे चारही घरात होते.
आता मस्तपैकी ट्रेन यायची वाट बघत होतो सगळेजण. बघू शकता सगळेजण पूर्णपणे थकून गेलेले, सगळ्यांच्या डोळ्यावरती झोप होती. बघत होतो ट्रेनची वाट. ट्रेनची वाट बघता बघता भांडणं कधी बघायला मिळाली हे सुद्धा कळलं नाही. मस्तपैकी इथं भांडणं बघत होतो. आता हे भांडणं बघता बघता कधी ट्रेन आली हे सुद्धा कळलं नाही. ट्रेन आलेली कळालं तेव्हा ही आमची गँग डोक्यावरती बॅगा घेऊन तुरु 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 रस्त्याने पळत होती. सगळ्यांना भीती होती जर ही ट्रेन हुकली तर आम्हाला पूर्ण मीटअपच हातातून घालवावा लागणार होता, कारण हीच एक शेवटची ट्रेन होती. याच्यानंतर आम्हाला ट्रेन ही मिळणारच नव्हती भोपाळला जाण्यासाठी. त्यामुळे सगळे एकदम जोरजोरात पळत होते ट्रेन पकडण्यासाठी.
क्या हो गया? कितने लोगों का है? कोणती गाडी तुझी? कितने लोग हैं? कितने लोग हैं? कितने लोगों का है?
सर्व
पळवलं फक्त. ए ब्लॉगर.
पूर्ण आमच्या मेहनतीनंतर आम्हाला यश भेटलं का?
हो, सीट देतो ना आपल्याला.
आपल्या आपल्याला माहित आहे राव. यायचं काय संबंध आहे?
चला आरामशीर बाबा.
भारी भाई.
नाही ना, मी पडतोय तिकडे. वाढणार मग मी खाली.
आयफोन दे ना एक.
भेट ना ती.
समाधान.
हे काय किती सुंदर आहे.
ते काय म्हणतात ते युट्यूबच्या व्हिडिओला थंबनेल माझं लावायला.
परत एकदा, हा. वन टू थ्री गेला आता, आता गेला.
ती भेळ बी घ्या त्याची.
गाठ सुटून आता झालं.
फ्लेश लोक.
अरे गाठ आयुष्यात सुटे ना.
आयुष्यात गाठ बांधायची आहे रे नंतर.
ती काय ती काय घेऊन बसलायस?
हा क्यूट बॉय.
पहिल्या दिवशी सोडची लय मारत्यात.
Hello hello hi.
काय शहाण्णव बेबी झालाय, शहाण्णव बेबी झालाय काय?
हॅलो हाय. शन्नो.
हा.
कर लवकर. लिंबून ती नाही कांदा
रोबोट आहे.
ऑर्डर करू आता.
ऑर्डर ऑर्डर टाकी सगळं.
माळ्यात जागा दिल्या सोप्या शिरताय की हा?
माळा कसला असलं?
सोपा तुमचा आहे का?
माळा या कराडला.
तसं नाही मिक्स करायचं, इकडं सांगतो.
नग.
नाही, आम्ही चोप्या
अरे आता नसतंय करायचं, तुझा हात कसं
ते गाड्या कामाला होतं रे बेक्या.
पन्नी फाडू नका म्हणजे झालं.
शेती काय डोकं लावीन नाही, गॅरंटीच नाही.
काय हे बघ, फरसाना गावणारच नाही तुला.
फिक्स फिक्स
हुडकून पण.
बरी खेळतोय.
खुल लवकर, भूक लागली.
यार थांबली थांबली.
परत हात लावायचा नाही हा तो घाण, आधी सांगतोय. हा
बर.
आ
शेठ, तुम्ही हात धुवून या, मला माहिती आहे.
ए तुझं तू तुझं तू तुझा
गरज नाही.
ट्रेन कसली बरोबर.
फक्त तोंडाला हात लावू नकोस आणि त्यात बुडवू नको.
भारत.
तोंडात
कुठलेही भारत एक्सप्रेस आहे, त्याला रोड वेगळा केलाय.
भारत माहित नव्हतं, आता नाव वाचलं.
नॉन स्टॉप.
कुठल्या रस्त्यामध्ये कुठं कुठे कुठेपर्यंत आलाय?
उतरणे वाले. इतके वेळ नाही का आला.
हे जंक्शन आहे ना?
ओ भैया, भोपाली है ना? भोपाल.
जंक्शन आहे ना? जंक्शन.
सर्व लीडर्स इथं आले, तुला काय झालंय काय नक्की मग?
समर शेठ. हो, समर शेठ.
येऊ नका म्हणजे मला.
बरोबर आहे, ते अर्टिगा लावले, ये लवकर.
असाच हसत खेळत अठरा तासाचा प्रवास करून आम्ही शेवटी भोपाळमध्ये पोचलो. तर भोपाळमध्ये कंपनीने जी रूम बुक केली आहे तिथे आम्हाला जायचं आहे.
भेटू हॉटेलवरती. Vlog संपूर्ण बघा.
संपला विषय. एकच म्हणते सगळ्यात शेवटपर्यंत जा.
ये ये भाऊ, ये ये. तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता आम्ही मीटअपला आलो आणि आज आम्ही आमच्या हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहे.
घरापासून ते हॉटेलपर्यंत येईपर्यंत आमच्यासोबत काय काय झालं, आम्ही काय काय केलं याबद्दल पूर्ण माहिती तुम्हाला या व्लॉगमध्ये मिळालीच असेल. पण आता हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतर ते पूर्ण भोपाळमध्ये आम्ही काय काय करणार आहे, इव्हेंट कसा झाला याबद्दल पूर्ण माहिती तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट पार्ट नक्की बघा.